मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आत्ता आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असणाऱ्या नारायणगावमध्ये. नारायणगावची ओळख म्हणजे तमाशा पंढरी. आज मी तमाशा पंढरी नारायणगावमध्ये आलेलो आहे आणि ह्या तमाशा पंढरीच्या या राहुट्यांमध्ये आहे. या ठिकाणी 35 ते 40 राहुट्या लावलेल्या आहेत. राहुट्या म्हणजे काय, की तमाशा फड मालकांच्या या ठिकाणी असणाऱ्या ह्या राहुट्या म्हणजे एक ऑफिस आहे. अनेक गावातील गावपुढारी या ठिकाणी येत असतात आणि आपल्या गावातील यात्रेनिमित्तानं तमाशा बुकिंग केला जातो. या तमाशाची सुपारी ठरवण्यासाठी या ठिकाणी या राहुटीमध्ये हे सर्व गावपुढारी येत असतात. आज आपण आलेलो आहोत या नारायणगावमध्येच तमाशा पंढरीमध्ये. माझ्याबरोबर या ठिकाणी फडमालक आहेत. दादा, काय सांगाल, तमाशाची जी संस्कृती आहे अनेक वर्षापासून चालत आलेली आहे, तमाशाची जी परंपरा आहे महाराष्ट्राची एक ओळख आहे, महाराष्ट्राची एक लोककला आहे, काय सांगाल?
तमाशा अनेक वर्षाची परंपरा आहे. तसं पाहिलं तर पेशवेकालीनपासून तमाशाची ओळख या ठिकाणी या महाराष्ट्राला मिळालेली आहे.
इकडे बघा माझ्याकडे.
परंतु तमाशाची जी ओळख आहे ती पूर्वीच्या काळी वेगळी होती आणि आत्ताच्या काळी ती वेगळी आहे. पूर्वी तमाशा हा 5 अंगाने विभागला गेला होता.
हां हां.
त्यामध्ये गण, गवळण, त्यानंतर बतावणी, रंगबाजी, वगनाट्य आणि शेवटी भैरवी अशा प्रकारचा हे तमाशाचे अंग आहेत आणि हे सर्व एकत्र करून याचा तमाशा तयार होतो. तसं पाहिलं तर पूर्वीच्या काळी तमाशा ही आगळी वेगळी कला होती.
हम्म हम्म.
प्रबोधनाचं साधन म्हणून किंवा एक मनोरंजनाचं साधन म्हणून त्या तमाशाकडे पाहिलं जायचं.
हा, तमाशाकडे पाहिलं जायचं.
परंतु आत्ताच्या काळामध्ये जर पाहिलं तर तमाशापेक्षाही वेगळी साधनं, मग मोबाईल असेल, TV असेल, वेगळे मीडियामध्ये वेगळी साधनं, मनोरंजन साधनं वेगळी तयार झाली.
मनोरंजनाची साधनं तयार झाली.
त्यामुळं तमाशाकडं जो काही बघण्याचा दृष्टिकोन होता किंवा जो लोकांचा कल होता तो आता फार काळ राहिला नाही.
हम्म हम्म हम्म
यावर्षी जर पाहिलं तर 2024 साली जे तंबू सीजन निघतं, म्हणजे दसऱ्यापासून जे सीजन चालू होतं आणि जे काही एक 6-7 पार्ट्या तंबूच्या पार्ट्या आहेत, तर यांचं जर सगळं गुणांकन केलं तर असं दिसून आलं की तमाशाला प्रेक्षक वर्ग अतिशय कमी झालेला आहे.
हम्म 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 हम्म
कारण ते ज्या वेळेला तमाशा करत होते त्यावेळेला ते एक एक दोन दोन दिवस एका एका जागी मुक्काम करत होते आणि त्यांना ओपन सुपारी आली की मग ते त्या ठिकाणाहून जात होते.
हम्म हम्म. मुक्काम करायचे, हो. हम्म
कारण तंबूचा तमाशा करत असताना त्यांना प्रेक्षक वर्ग मिळत नव्हता, तो जो खर्च आहे तो खर्च भागत नव्हता, म्हणून त्यांनी देखील ओपन सुपारी आल्यानंतरच बाहेर पडायचं अशा प्रकारचा निर्णय.
हम्म. तंबूचा तमाशा म्हणजे काय बरं?
तंबूचा तमाशा म्हणजे आपण जे सेटअप लावतो त्याच्या पुढं एक तंबू लावला जातो आणि त्याला साईडनी कणात मारली जाते, एक गेट असतं आणि त्यामध्ये तिकीट काढून तो तमाशा पाहावं लागतं, त्याला तंबूचा तमाशा असं म्हणतात.
बरं. हम्म हम्म हम्म. हो, तिकिटावर. हम्म हम्म
तर तंबूचा तमाशा जर पाहिलं तर आज ह्या तमाशा पंढरीमध्ये जे काही 35-40 रावटे आहेत यापैकी एक 6 ते 7 फक्त तंबूचे तमाशे आहेत.
हम्म हम्म तंबूचे आहेत.
बाकी सगळे हे चैत्र सीजन म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया किंवा चैत्री पौर्णिमा इथपर्यंत चालणारे हे तमाशे पण आहेत.
बरं, ही तमाशा संस्कृती जी आहे ती किती वर्षापासून चालत आलेली असेल बरं?
आता तसं पाहिलं तर तमाशा संस्कृतीचा जर आपण अभ्यास केला तर अनेक जे वाचनामध्ये आलं, आता फार माझं वय 48 आहे, मला फार पूर्वीचं काही सांगता यायचं नाही, परंतु पेशवे कालामध्ये किंवा एकनाथ महाराजांच्या अभंगामध्ये देखील तमाशाचा उल्लेख या ठिकाणी दिसतो. म्हणजे अनेक 1800 सालापासून ही परंपरा आलेली आहे असं या ठिकाणी आपल्या वाचनात, माझ्या वाचनात तरी आलेलं आहे.
आता पूर्वी काही गाड्या घोड्या नसायच्या तर बैलगाडीने दुसऱ्या गावात जायचे, त्यावेळेस कशी परिस्थिती होती बरं?
आता आमचे जे काही गावातली जुनी मंडळी आहेत किंवा जुने तमाशा कलावंत आहेत, आमच्या गावामध्ये सुद्धा तमाशा असे होऊन गेले, म्हणजे झालेले आहेत. हरिसभाचा एक तमाशा होता आमच्या भागामध्ये. हे महाडिक अण्णांचा सुद्धा काळा पूर्वीचा काळ, त्यांच्या पण लहानपणीच्या काळामध्ये सुलोचना नलावडे वगैरे असे तमाशा आमच्या भागामध्ये व्हायचे. तर त्यावेळेला ते बैलगाडीने तमाशे यायचे आणि रात्रीचे ते गॅसबत्ती पेटवायचे किंवा टेंबा करायचे आणि मग तो तमाशा ते करायचे.
आणि पूर्वीचा जो टायमिंग होता तमाशा करण्याचा, अगदी म्हणतात की काही काही वेळेस 4-4:30 देखील वाजायचे.
नाही नाही, त्याच्यापेक्षाही जास्त. काही वेळेला दिवस उगून यायचा तरी तमाशा चालायचा. म्हणजे रात्रीचा तमाशा चालू झाला की सकाळी दिवस उगेपर्यंत तमाशा चालायचा. कारण
आता तमाशाची संस्कृती आहे, तुम्ही आता बरेच वर्षापासून यामध्ये आहेत, मग ही परंपरा कशी आलेली आहे, जोपासली आहे तुम्ही म्हणजे?
आता तसं पाहिलं तर आमचे जे तमाशाचे फडमालक आहेत वैकुंठवासी दत्ता महाडिक पुणेकर, हे एका दुसऱ्या फडामध्ये पहिले काम करत होते.
पुणेकर, हा हा, बरोबर.
त्यांनी गणपती हिमानी असेल किंवा अनेक वेगवेगळ्या तमाशामध्ये त्यांनी पूर्वी काम केलं. नंतर त्यांनी चंद्रकांत ढवळपुरीकर स दत्ता महाडिक पुणेकर हा लोकनाट्य तमाशा मंडळ 1965 साली त्यांनी मला वाटतं चालू केला. मला 74 सालापर्यंत हे दोघंही फडमालक एकत्रित आपला व्यवसाय करत होते. नंतरच्या काळामध्ये हा व्यवसाय जे ढवळपुरीकरांची वेगळी पार्टी झाली आणि महाडिकांची वेगळी पार्टी झाली. तर ढवळपुरीकर म्हणजे वगनाट्यातली खलनायकाची भूमिका ते फेमस भूमिका करायची आणि दत्ता महाडिक म्हणजे एक संगीतरत्न, म्हणजे संगीताचा पूर्ण परिपूर्ण अभ्यास आणि सोंगाड्या अशी अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून दत्ता महाडिकांकडे पाहिलं जायचं. त्या काळामध्ये आम्ही लहानपणी दत्ता महाडिकांचा तमाशा ज्यावेळेस बघायचं त्या काळामध्ये गणगवळण, रंगबाजी, बतावणी, वगनाट्य याला फार महत्त्व असायचं. म्हणजे एक संस्कृतीवान तमाशा असायचा की मुलं मुली एकत्र नाचणार नाहीत अशा प्रकारचे त्या ठिकाणी पथ्य असायचं. गाडीमध्ये सुद्धा दोन गाड्या अलग असायच्या, एक मुलींसाठी गाडी असायची, काही म्हणजे लेडीज कलाकारांसाठी गाडी वेगळी, जेंट्स कलाकारांसाठी गाडी वेगळी, म्हणजे सगळे पथ्य पाळून तमाशा या ठिकाणी तो सुरू असायचा.
सुरू असायचा.
परंतु आता त्यामध्ये फार पथ्य पाळलं जाते असं काही नाही. आता जर आपल्याला तमाशा ठरवायला लोक आली तर पूर्वीच्या काळी जे जुने मॅनेजर आहेत ते असं सांगायचे की वगनाट्याचं नाव विचारायचे, तुमच्याकडे कोण कलाकार आहे, कोणता कलाकार कोणती भूमिका करतो, धार्मिक वगनाट्य आहे का, ऐतिहासिक वगनाट्य आहे का, अशा प्रकारची विचारणा करायची.
बरोबर, हां, बरोबर. हां हां,
परंतु ती विचारणा बंद होऊन आता जर अलीकडच्या एक 5-10 वर्षाच्या काळामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यावेळेस बुकिंगसाठी लोक येतात, गावगावची लोक येतात, त्यामध्ये विशेषतः तरुण मुलं काही असतात, ती मुलं आली का पहिले विचार तुमच्याकडे मुली किती आहेत, त्या किती वयाच्या आहेत, त्यांना लहान लहान मुलं आहे का, म्हणजे अशा प्रकारची विचारणा ही मॅनेजर लोकांना या ठिकाणी केली जाते.
हिंदी गाणं. हां, बरोबर. हं, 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 हं,
आणि मग लोकांची जशी मागणी असेल त्याप्रमाणे तमाशा फडमालकांना देखील ती मागणी पूर्ण करण्यासाठी किंवा हा व्यवसाय आपला भरभराटी करण्यासाठी त्या लोकांची मागणी पूर्ण करावी लागते.
हं, हं, हं,
आमच्याकडे आता सध्या आमच्या तमाशा फडामध्ये आमच्याकडं 17-18 लेडीज आहेत, त्यापैकी 13 लेडीज ह्या आमच्या मुली एक 20 ते 26 वयोगटातील नागपूर, गडचिरोली ह्या साईडच्या आहेत, 4 मुली कोल्हापूरच्या आहेत आणि 4 मुली आपल्या सातारा भाग किंवा आपल्या परिसरातल्या काही वगनाट्य, काही गायिका अशा प्रकारच्या काही मुली आहेत.
हं, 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 हं,
अशा पण मुलींची मागणी जास्त आहे.
हं.
त्याच्यामध्ये आता नवीन एक प्रमाण आलेलं आहे, नवीन असं आलेलं आहे की डान्सर पण पाहिजे तमाशाला, डान्सर त्यांची सुद्धा मागणी या ठिकाणी फडमालकांना पूर्ण करावी लागते.
हां, डान्सर. हो.
आणि ते डान्सर सुद्धा आम्ही या ठिकाणी जवळजवळ 6 डान्सर यावर्षी आमच्या तमाशा फडामध्ये आहेत.
हं, हं. साधारण आता आपल्या फडामध्ये किती लोक असतात बरं कलाकार?
साधारणपणे कलावंत म्हणलं तर आमच्या फडामध्ये 55च्या आसपास सर्व लोक आहेत.
हं. कलावंत म्हणजे अगदी मला म्हणायचे की जो आपला तंबू बांधतात बरं का, तर ते देखील एक कलाकारच म्हणावे लागतील, कारण तंबू ही एक बांधण्याची देखील कला आहे.
त्यामुळे कला आहे
म्हणजे सर्व माणसं धरून 55 एक लोक. हां
तर नाही, तसं नाही. मग तसं सर्व जर लोक धरली, मग स्टेज कर्मचारी असतील, त्याच्यामध्ये आचार्य असतील, त्याच्यामध्ये ड्रायव्हर लोक असतील, त्याच्यामध्ये लाईटमॅन असतील, लाईनमॅन असतील, काही ऑपरेटर असतात, मॅनेजमेंट करणारे असतात आणि कलावंत, लेडीज कलावंत, जेंट्स कलावंत, असे सर्व एकत्रित केले तर 80-90 लोकांचा हा संच आहे.
हां, हं, हं. बरोबर. हं, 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 हं. हां, हां. हं, हं, हं. बरं, किती गाड्यांचा ताफा असतो मग? आता तुम्ही ह्या गावातून त्या गावात जाणार, मग तुमचं सर्व मटेरियल, माणसं, माल वाहतुकीसाठी गाड्या लागत असतील, त्यानंतर माणसांसाठी देखील गाड्या लागत असतील.
आता सध्या आमच्याकडे 5 गाड्या आहेत. आमच्याकडे आता माल वाहतुकीसाठी 3 गाड्या आणि माणसं म्हणजे बस, 2 बस, अशा प्रकारच्या 5 गाड्यांचा ताफा आणि एक पिकअप असे 5-6 गाड्यांचा ताफा आमच्याकडे आहे.
हं. 2 बसेस. हं. आता तुमची संपूर्ण महाराष्ट्रभर तर भटकंती होत असेल, अनेक वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन तुम्ही आपली कला सादर करत असेलच, पण महाराष्ट्राबाहेर कधी संधी आली का आपल्याला?
100% बरकत वेगवेगळ्या गावांना. महाराष्ट्राबाहेर संधी आली. आम्ही गुजरातला आमचे मालक असताना आम्ही गुजरात किंवा हां आम्ही गुजरातच्या बाँड्रीवरती, गुजरातमध्ये आम्ही काही तमाशा केला बऱ्याच वेळेला.
हं, हं. इकडे इकडे बघा, माझ्याकडे बघून बोला. हां. हं, हं,
आंध्राच्या बाँड्रीवरती आम्ही काही वेळेला तमाशा करायला गेलो, काही वेळेस कर्नाटक बाँड्रीवरती आम्ही तमाशा करायला गेलो.
हं, हं, हं.
परंतु त्या पूर्वीचा काळ होता फार.
पूर्वीचा काळ.
आता ह्या सीजनला एक नाशिक जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल किंवा पुणे जिल्हा असेल किंवा इकडं परिसरातला नगर जिल्हा असेल, या एक 5-6 जिल्ह्यांमध्ये, एक औरंगाबाद जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये आपापल्या यात्रा या ठिकाणी असतात.
हं, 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 हं.
खाली इकडं ठाणे जिल्ह्यामध्ये काही यात्रा असतात, काही इकडं रायगड जिल्ह्यामध्ये यात्रा असतात. एक परिसर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि काही उत्तर भाग असा एकंदरीत केला तर याच भागामध्ये तमाशा चालतो 1-1.5 महिन्यामध्ये.
बरं, मला एक विचारायचंय, तमाशा तमाशा या शब्दामध्ये काही अर्थ आहे का?
आता तमाशा या शब्दामध्ये असा सरळ सरळ अर्थ पाहिला तर अंधाराकडून प्रकाशाकडे नेणे म्हणजे तमाशा याचा अर्थ असा आहे. म्हणजे थोडक्यात समाज प्रबोधन करणं म्हणजे तमाशा.
बरोबर. बरं, मला सांगा, वग म्हणजे काय?
वगनाट्य म्हणजे काय? वगनाट्यामध्ये 3 प्रकार असतात. एक धार्मिक वगनाट्य, एक ऐतिहासिक वगनाट्य आणि एक सामाजिक वगनाट्य. आता धार्मिक म्हणजे काय? संत तुकाराम त्यांच्या जीवनावर आधारित एक कथानक लिखाण करायचं आणि ते व्यवस्थित असं बसवून घ्यायचं, वेगवेगळ्या कलाकारांना ती पात्र वाटून द्यायची आणि ते करायचं. किंवा छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, पाच पांडव अर्थात सहावा करणं, असे ऐतिहासिक वगनाट्य असतात. त्याचं एक स्टोरी तयार करायची, थोडक्यात त्याचा एक भाग घ्यायचा, मग थोडक्यात स्टोरी तयार करायची आणि वेगवेगळ्या कलाकारांना ती पात्र वाटून तो कार्यक्रम तो एक 1.5 तासाचा, 2 तासाचा, 2.5 तासाचा वगनाट्य तो तयार करायचा.
करायचा.
आणि सामाजिक वगनाट्य म्हणजे कसं, एखादं एक कहाणी अशी एक रहस्यमय कहाणी या ठिकाणी तयार करून त्या लेखकाने ती लिहायची आणि मग ती वेगवेगळ्या पात्रामध्ये वाटप केल्यानंतर पुन्हा ती सर्व ते जी काही कहाणी आहे ती ओरिजिनल म्हणजे एकदम खरी आहे असं त्या ठिकाणी आविर्भाव आणून त्या ठिकाणी ती तयार केलेली कहाणी आपण स्टेजवर सादर करायची.
हा, म्हणजे समाज प्रबोधन, थोडक्यात
याला एक थोडक्यात नाटक, समाज प्रबोधन कर म्हणजे थोडक्यात आपण नाटक असतं तर नाटकाचं स्वरूप म्हणजे वगनाट्य, थोडक्यात तमाशामध्ये त्याला वगनाट्य असं म्हटलं जातं.
नाटक. हा हा हा. आता होतं का वगनाट्य होतं आता?
होतं ना, काही ठिकाणी होतं, परंतु 20% ठिकाणी होतं, 80% ठिकाणी नाही. तिथं सगळ्यांना रंगबाजीवरती
तर फार फार लोक वगनाट्याला उपस्थित राहत नसतील पण ह्या काळात.
नाही, एक समोर 10-20 लोक बसले असतात, परंतु गाव सांगतं नाही वगनाट्य झालं पाहिजे, त्यावेळेस आपलं वगनाट्य करायचं.
हा
पण वरच्या कलाकार जे असतात काम करणारे त्यांना एवढा मूड नसतो मग, आणि प्रेक्षक समोर भरपूर असले की मग चांगल्या प्रकारचा मूड राहतो, त्याचा उत्साह राहतो, उत्साह राहतो त्यामध्ये.
हा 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 हा. कलाकाराला देखील एक उत्साह राहतो. बरं, मला सांगा, आता चैत्र महिन्यामध्येच यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात राहतात.
हा, गुढीपाडव्यापासून तर चैत्री पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा म्हणजे बुद्ध पौर्णिमा म्हणतो आपण त्याला, तिथपर्यंत जास्तीत जास्त यात्रेचा सीझन खरा असतो.
हा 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 हा. खरा असतो. आणि मग वर्षभर ही कलावंत मंडळी काय करतात बरं? मग त्यांच्या हाताला काम असतं का?
नाही, बाकी इतर ठिकाणी काय मग जागरण गोंधळात कोणी काम करतं, कोणी वेगवेगळ्या शेतीचं काम करतं, कोणी मजुरीचं काम करतं, परंतु जे तो जे उपजीविकेचं साधन म्हणून आपण काही ना काही काम करत असतात कलाकार मंडळी.
हम्म हम्म. हा, म्हणजे खरं तर तमाशा कलावंतांचं एक यात्रेचा एक थोडक्यात चैत्र महिनाच म्हणावा लागेल आणि त्यावेळेसच हे कार्यक्रम म्हणजे तमाशा आपला चालू असतो.
चैत्र महिनाच, चैत्र सीजन म्हणतात त्याला, चालू असतात. हा,
खरं तर तमाशा ही जी कला आहे फार जुनी आहे. सर्वात जुना तमाशा कोणता आहे आपल्या इथे?
आता माझ्या माहितीनुसार विठाबाई भाऊमांग नारायणगावकर हा तमाशा माझ्यामध्ये सर्वात जुना आहे. त्याच्या अगोदर बरेचसे तमाशा फड झाले, परंतु आज जे तमाशा फडांचे झालेलं आहे त्याच्यामध्ये हा तमाशा फड जुना आहे असं मला वाटतं.
हो हो आता सध्या. हम्म,
मग याच्यामध्ये आमचे दत्ता महाडिक, चंद्रकांत ढोळपुरीकर असतील, तुकाराम खेडकर असतील, पांडुरंग मुळे असतील, बरेचसे आनंद लोकनाट्य सुद्धा खूप जुना तमाशा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काळूबाळूंचा तमाशा जुना आहे, भिका भीमांचा तमाशा जुना आहे, बरेचसे तमाशा फड जुने आहेत. मंगला बसवणीचा तमाशा फड सुद्धा जुना आहे, मालती इनामदारचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे बरेचसे तमाशा फड जुने आहेत, परंतु त्यातल्या त्यात विठाबाईचा तमाशा हा सर्वात जुना तमाशा आहे असं म्हणजे माझ्या माहितीनुसार.
हम्म. हा सर्वात जुना. हा हा थोडक्यात त्यांच्याविषयी काही तुम्हाला माहिती देता येईल का?
आता त्यांच्याविषयी फार काय माहिती मला देता येणार नाही, कारण आमच्या लहानपणीचा त्यांचा भराचा काळ होता.
हा हा
परंतु तरी त्यांना राष्ट्रपती पुरस्कार वगैरे त्यांना मिळाला आणि त्यांच्या नावानेच खरं नारायणगावची जास्त ओळख या ठिकाणी झालेली आहे.
मिळालेला आहे. हो, ओळख आहे.
आज ह्या तमाशा नगरीला सुद्धा विठाबाई नारायणगावकर तमाशा नगरी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं.
आता बघा, बरेच वर्षापासून या ठिकाणी ह्या रावट्या लागतात नारायणगावमध्ये. नारायणगाव करांचं कसं तुम्हाला एक थोडक्यात योगदान असतं बरं? म्हणजे
नाही, नारायणगावकरांचं फार मोठं तमाशा कलेसाठी योगदान आहे. इथले सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही ग्रामस्थ मंडळी असतील, काही चाहती लोक असतील, हे अनेक वर्षापासून ह्या तमाशा रावट्यांसाठी तमाशाची जी काही फड या ठिकाणी म्हणजे रावटे लागतात, बुकिंग ऑफिस, यासाठी जागा उपलब्ध करून देणं, पाणी उपलब्ध करून देणं, वीज उपलब्ध करून देणं, किंवा यांना जर काही अडीअडचणी आल्या तर त्या अडीअडचणी सोडवण्याचं काम देखील ही नारायणगावकर मंडळी करत असतात.
नक्कीच. खरं तर नारायणगाव म्हणजे तमाशाची पंढरी, आपल्या महाराष्ट्राची एक लोककला आहे, लोकसंस्कृती आहे तमाशा. आणि तमाशाची जी संस्कृती आहे ती अशीच वर्षानुवर्षे टिकणार आहे. प्रेक्षकांनी देखील या तमाशाकडे एक चांगल्या उद्देशाने पाहिलं पाहिजे, कारण प्रेक्षक देखील आता तमाशाकडे पाहताना जरा एक खालच्या नजरेने देखील पाहतात. काय वाटतं तुम्हाला, हे बरोबर आहे का चुकीचं आहे माझं?
थोडं वेगळ्या भावनेने होतं. नाही, हे बरोबर आहे, कारण आता तसं तमाशाचे जे काही प्रेक्षक आहे, ते जुने प्रेक्षक मंडळी तमाशाला यायचे, निवांत बसायचे, तमाशा बघायचे आणि तसंच निघून जायचे.
हम्म. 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 हम्म.
परंतु आता तरुण मंडळी काय होतं, तमाशाला येतात, तमाशा बघतात, कंटाळा आला की तमाशाच्या पाठीमागं गरके मारतात आणि त्यातून त्रास होतो तमाशा फड मालकांना किंवा काही लेडीज कलावंत आहेत त्या ठिकाणी त्यांना काही लोक त्रास देण्याचा, म्हणजे सगळेच नाही म्हणत मी, पण काही प्रमाणात लोक काही त्रास देण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्या गावांमध्ये पण होतं असं नाही, एक ठराविक काही गावांमध्ये पण असं ठराविक गाव कारभारी चांगले असेल, भक्कम असेल तर त्या ठिकाणी हा त्रास कमी होतो.
ठराविक गावांमध्ये. हम्म. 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 हम्म.
परंतु काही काही जी काही तरुण मंडळी आहेत ते ऐकत नाहीत आणि अशा वेळेला तमाशा फड मालकाला त्याचे परिणाम भोगावे लागतात असं होतं.
हम्म. हम्म. आता तुम्हाला तमाशा करायचं म्हणजे आता बघा ह्या गावातून त्या गावात जायचं, प्रचंड त्रास सहन करावा लागतो, म्हणजे जागरण असतं.
हां,
मग यातून कसं काय बरं तुम्ही हे सर्व तुमच्या तब्येतीची पण काळजी कशी घेता बरं?
आता असं आहे, तमाशा हा रात्रीचाच करावा लागतो आणि तमाशा झाला की सकाळी हाजरी असते 9 ते 11 किंवा काही गावांमध्ये 12 वाजेपर्यंत, काही गावांमध्ये 1 वाजेपर्यंत.
हम्म. परत दिवसा हजेरी असते. हम्म.
आणि ती हाजरी करून आमचे बाकीचे काही कर्मचारी माणसं आहेत हे लगेच बाकीचं सामान गाडीमध्ये भरणार आणि दुसऱ्या गावामध्ये गेल्यावरती ते त्यांचं काम करणार.
हम्म. हं.
याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट आहेत, मग काही कर्मचारी आहेत, काही कलावंत आहेत, म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात.
हं. हं. हं, हं, हं.
जे त्या डिपार्टमेंटचं जे ते काम सांभाळतं आणि ज्या त्या डिपार्टमेंटनी काम व्यवस्थित सांभाळलं की बाकीच्या लोकांना त्याचा फार काही त्रास होत नाही असं आहे.
सांभाळत असतं. आता मला सांगा, तमाशा कलावंतांसाठी काही असं सरकारने काही योजना, पेन्शन योजना काही राबवलेली आहे का?
हा,
कारण काही असे कलावंत असतात, आता वयोवृद्ध होतात, मग त्यांना काम करता येत नाही, मग त्यांच्यासाठी काय उपयोजना आहे का केलेली?
आता महाराष्ट्र सरकारने 50 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कलावंतांसाठी ही पेन्शन योजना राबवलेली आहे असं आहे.
हं. हं. हं.
आता काही लोकांना मिळते ती पेन्शन योजना असं.
हं, हं, हं. गुढीपाडव्याच्या दिवशी खरं तर प्रचंड या ठिकाणी गर्दी असते तमाशा बुकिंगसाठी.
हां,
गुढीपाडव्याचा दिवस हा विशेष का बरं मानला जातो तमाशा बुकिंगसाठी?
गुढीपाडव्याला आहे ना, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये एक गुढी उभारणे आणि गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा सण आहे, म्हणजे नवीन वर्ष चालू होतं मराठी वर्ष.
हं. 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 हं, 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 हं.
त्या ठिकाणी पंचांग वाचन वगैरे ह्या निमित्ताने गावातील सगळी लोक एकत्र जमतात आणि त्या निमित्ताने आपली यात्रा आहे, त्या यात्रेची जी काही नियोजनाची मिटिंग असते ती देखील त्या ठिकाणी होती.
हं. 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 हं.
आणि मिटिंग झाली की मग गावकरी मंडळी 12-1च्या नंतर या ठिकाणी त्या दिवसभर पूर्ण आणि त्या दिवस रात्रभर पूर्ण या ठिकाणी तमाशा ठरवण्यासाठी येत असतात.
हं. हां, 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 हां. हं, हं, हं.
म्हणून हे गुढीपाडव्याला फार महत्त्व आहे.
नक्कीच नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे. नारायणगावची एक आगळी वेगळी खरं तर एक विशेष ओळख आहे. महाराष्ट्राची लोककला आहे तमाशा. आणि धन्यवाद आपलं, कारण तमाशा हा एक विशेष अशी कला म्हणावी लागेल. आपल्याबरोबर दुसरे दादा आहेत, खरं तर फुलसुंदर दादा आहेत. काय सांगाल, तमाशाची ही आपली संस्कृती आहे, फार वर्षापासून चालत आलेली आहे, काय सांगाल?
तमाशाची संस्कृती म्हणजे पूर्वीपासून चालत आलेली आहे.
हं. हं.
पूर्वीपासून संस्कृती चालली म्हणजे पठ्ठे बापूराव, पठ्ठे बापूराव, पठ्ठे बापूराव यांच्यापासून ती संस्कृती पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि एकनाथ महाराजांच्या अभंगामध्ये ती आलेली आहे.
हां, इकडे बघा. हां. हां. हां, हां.
तिथून पुढे ही तमाशाची संस्कृती चालू झाली.
हां.
नंतर मग छोटे मोठे छोटे मोठे असे फड उभे राहिले तेव्हापासून.
हं, हं, हं.
तेव्हापासून उभे राहिल्यानंतर आतापर्यंत चालूच आहे.
तुम्ही किती वर्ष झाले ह्या तमाशा क्षेत्रामध्ये आहेत बरं?
मी ह्या तमाशा क्षेत्रात 17-18 वर्ष आहे.
हो.
17-18 वर्ष झाले काम करतो.
आता 17-18 वर्ष तुम्ही आता ह्या तमाशा क्षेत्रात आहेत. वेगवेगळे अनुभव आले असतील तुम्हाला, चांगले वाईट, एखादा अनुभव?
एखादा अनुभव कसं, एखाद्या गावात पार्टी गेली आमची, पार्टी गेल्यानंतर गावकरी काही वेळेस रिस्पेक्ट येत नाहीत, गावकरी हा रिस्पेक्ट येत नाहीत आणि जे उन्हाळ मुलं असतात ती आम्हाला त्रास देत राहतात.
हं. रिस्पेक्ट, हां, हां. मान सन्मान.
आमच्या मुलींक पाहतात, रावठ्यांना चक्कर मारतात खडे, ते करून आम्ही सगळ्यांचं मनोरंजन करतो.
हं, हं.
हा मोठा त्रास होतो.
थोडक्यात प्रेक्षकांचा काही गावांमध्ये आपल्याला त्रास होतो, तर काही गावांमध्ये तुमचा एक चांगल्या प्रकारे आदर, सन्मान करत असतील.
हा त्रास होतो. आदर सत्कार करतात. काही गावांमध्ये आदर सत्कार करतात, कुठेही आम्हाला काही होत नाही तिथं.
पण काही काही ठिकाणी उनाडक्या करणारी जी मंडळी असतात त्याच्यामुळे तुम्हाला एक मोठा त्रास होतोच.
काही ठिकाणी होतं, हा मोठा त्रास होतो.
असं.
भविष्यामध्ये तमाशा ही जी कला आहे अजून अजून कोणत्या वेगळ्या मार्गावरती जाईल का? कारण गेला आपण भविष्य भूतकाळ पाहिला, पहिला तमाशा पूर्वीचा आणि आत्ताचा तमाशा फरक जाणवतोय बराचसा. भूतकाळात आपण तमाशा पाहिला तो फार वेगळा होता आणि आता चालू आहे तो वेगळा आहे.
पूर्वीचा तमाशा आणि आताचा तमाशा याच्यात मोठा फरक झालेला आहे. पूर्वीचा तमाशा म्हणजे कसं, जुनं त्याला पौराणिक जुना बाज असायचा, जुना बाज असायचा, सवाल जवाब, लावणी, गणगवळण, बतावणी, फारसा हा जुना तमाशा. आणि जुना तमाशा असताना त्याला प्रेक्षकही जुने, प्रेक्षकांनी एकदा मांडी घालून बसले तर शेवट भैरवी होईपर्यंत प्रेक्षक उठत नव्हता.
हो हो हो.
असे काही जाणकार प्रेक्षक होते. तर आमच्या तमाशामध्ये अशी भैरवी व्हायची, लोक भैरवी ऐकल्याशिवाय जात नव्हते.
भैरवी म्हणजे शेवट तमाशाचा ना?
शेवट. रस्त्याने जरी लोक चालली, भैरव चालू झाले, भैरव लोक उभं राहून ऐकायची भैरवी आणि मग तमाशाचं एंड व्हायचं तिथं.
भैरवीमध्ये नक्की काय असतं बरं?
भैरवीमध्ये कसं, भैरवी भैरवी म्हणजे आता कसं ज्ञानेश्वरांनी लिहिले, ज्ञानेश्वर माझी माई माऊली, हा अभंग घेतो.
हा हा हा
आणि किंवा फुले वेचिता शिवारू कळी अशी आला, आणि परत अशा बरेच भैरवी आहेत. आणि अशा भैरवी काय कानाला इतक्या जबरदस्त सुगोड लागतात, ते पूर्वीचे पब्लिक भैरवी ऐकल्याशिवाय उठत नव्हतं. आणि जरी पब्लिक उठलं तर ते भैरवी ऐकल्याशिवाय उभं राहूनच भैरवी ऐकत होतं. असा असा तमाशा होता पूर्वी.
नक्कीच तमाशा ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, अशीच ही वर्षानुवर्षे अशीच टिकून राहणार आहे. प्रेक्षक देखील, गावकरी देखील या तमाशा कलावंतांना खरं तर यात्रेसाठी आमंत्रित करत असतं. या ठिकाणी सुपारी ठरवण्यासाठी, सुपारी देण्यासाठी अनेक गाव पुढारी या ठिकाणी येत असतात. आता मी नारायणगावमध्ये आहे. नारायणगावची असणारी ही एक ओळख म्हणजे तमाशा पंढरी.